नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा आपल्या शेतकऱ्याचं शेत आणि त्या शेतामधील कांदा पीक. शेतकरी मित्रांनो, मला एवढंच बोलायचं आहे, पाठीमागील पावसाचे आपण संकट झेलले, त्याच्यानंतर हा पावसाचे संकट आपल्याकडे परत एकदा आलेला आहे. गेले तीन दिवस झाले धवधव पाऊस भाग बदलत पडत आहे आणि या पावसामुळे शेतामध्ये जे काही पीक शिल्लक आहे, कांदा वगैरे, त्या पिकाचं अतोनात नुकसान होत आहे. आणि ही गेंड्याच्या चामड्याची राजकारणी मंडळी स्वतःच्या धुंदीमध्ये आहेत, स्वतःचे वेगवेगळे प्रकरणं मिटवण्यात आहेत, स्वतःच्या वेगवेगळ्या ऐश मौज मजा करण्यामध्ये व्यस्त आहेत. काल परवा जर पाहिलं तर राष्ट्रवादीच्या एका कार्यालयामध्ये लावणीचा कार्यक्रम चालू आहे. ज्या ठिकाणी शेतामध्ये पाऊस पडतोय त्या ठिकाणी राजकारणी लावणीचा आनंद घेत आहे. अरे ही राज तुम्ही जी लावणी घेताय, तुम्हाला ज्याच्यामधून जो आनंद भेटतोय, एकदा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये या, ती लावणी पहा आणि हा शेतकऱ्यांचा कांदा पहा. ह्या कांदा पा ज्या कांद्याच्या आश्वासनावर, ज्या शेतकऱ्यांच्या खोट्या आश्वासनावरती तुम्ही निवडून येतात, हे पहा कांद्याची अवस्था आहे. हा कांदा आज पूर्णपणे पहा, भाव जर असता ह्या कांद्याला तर थोडेफार पैसे शेतकऱ्यांच्या पदरामध्ये आले असते, परंतु ह्या गेंड्याची कातडीचं सरकार जे आहे यांना शेतकऱ्यांची कुठलीही तळमळ नाही आहे. यांना शेतकरी फक्त इलेक्शन जवळ आल्यानंतर मतदान मतदानाच्या वेळेस आठवतो आणि मतदानाच्या वेळेस आता तर वेगळाच फंडा झाला आहे. शेतकऱ्यांना लॉलीपॉप देतात तशा तशी गत करताय आणि मत घेताय आणि परत शेतकऱ्यांच्या बांधावरती डोकून पाहत नाही. शेतकऱ्यांना आता पाठीमागे मदत जाहीर केली, ती मदत अजून काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती आलेली नाही आहे. आणि अशा पद्धतीमध्ये असताना हे लोक शेतकऱ्यांचा गैरफायदा घेऊन शेतकऱ्यांना लुबाडत आहेत. आणि काल परवा जर पाहिलं तर एका बाजार समितीमध्ये कांद्याच्या शेतकऱ्यांची लायकी काढली हो व्यापाऱ्यांनी. एवढा शेतकरी तुम्ही हलका समजला का?